तर हॅलो गाईज, तर माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर फ्रेंड, आत्ता आहे आपण काकडीमध्ये. तर मी तुम्हाला आता काकडी दाखवणार आहे खतरनाकमध्ये. तर शेडनेटमध्ये काकडी केलेली. तर मी आलो होतो काकडी बघण्यासाठी. तर आता आपण बघू काकडी कशा प्रकारे आलेली. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे काकडी आलेली खतरनाकमध्ये. तर खूप छान अशी काकडी. तर येलसुद्धा खूप उंच झालेलं आहे खतरनाकमध्ये. तर इकडे प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता, एक नंबर प्लॉट आहे असं. तर इकडे गुंडायचं सुद्धा काम चालू आहे. तर भरपूर मोठा असा प्लॉट आहे. ऊन नसल्यामुळं काही एवढं खास दिसत नाही. तर खूप छान अशा काकड्या आलेले. तर आता आपण या कडेला जाऊन बघू कशा प्रकारे काकड्या आलेले खतरनाकमध्ये. तर आता सध्या निंदणीचं सुद्धा काम चालू आहे खतरनाकमध्ये. तर अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर आता आपण कडेला पोहोचलेलो आहे खतरनाकमध्ये. तर आमची अक्का इकडे निधीत आहे खतरनाकमध्ये. अक्का हाय कर. तर तिची गली भिडलेली आणि इकडे ती आता दुसरी गली घेणार आहे खतरनाकमध्ये. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा कसं काही निंदणी झालेली आहे. तर इकडे एक निम्म झालेलं आहे निधून, निम्याला जास्त झालेलं आहे, पण अजून इकडं एक दोन तीन गाळ्या बाकी आहे अजून, होऊन जाईन संध्याकाळपर्यंत. अशा प्रकारे निंदायचं काम चालू आहे फास्टमध्ये. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.